नमस्कार मित्रो, कसे आहात? मजेत ना? मी B A Patil, ninety one property channel owner व आपला मित्र आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्र हो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या ninety one property YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त आपल्या बजेटमधील ज्या जागेंचे व्हिडिओज आमच्या चॅनलवर येणार आहेत त्याची माहिती आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या व्हॉट्सअप व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा. यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही या दोन्ही ग्रुपची लिंक दिली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण आमच्या व्हॉट्सअप व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा, जेणेकरून आमच्या चॅनलवर येणाऱ्या नवनवीन जागेंचे अपडेट्स आपणास या ग्रुपद्वारे सहा ते सात दिवस अगोदरच आपणास मिळून जाईल. मित्रो, अतिशय सुंदर अशी जागा आहे, वाडी वस्तीजवळ आहे आणि हायवेपासून अगदी हाकेच्या अंतरावर ही जागा आहे. संपूर्ण मातीची व कसदार अशी जागा आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. तेव्हा या जागेचा संपूर्ण व्हिडिओ पहा व या जागेबद्दलची सविस्तर माहिती जाणून घ्या. चला तर मग मित्रो, आजच्या या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. सदरची जागा जिल्हा कोल्हापूर, तालुका शाहूवाडी या ठिकाणची असून मलकापूर राजापूर या हायवेपासून आपली ही जागा अवघ्या पाचशे मीटर अंतरावर आहे. वाडी वस्ती आपल्या या जागेला लागून आहे. वाडी वस्ती लागून असल्यामुळे आपण या ठिकाणी या जागेमध्ये आपले सुंदर असे फार्म हाऊस बांधून देखील या ठिकाणी राहू शकता व या ठिकाणी विविध प्रकारची शेती या जागेमध्ये नक्कीच करू शकता. या जागेमध्ये आपण हळद लागवड म्हणा, आल्याची शेती, भात शेती, भाजीपाला लागवड, भुईमूग किंवा शेवगा लागवड देखील करून या जागेतून, या शेतीतून खूप चांगल्या प्रकारचा नफा हा मित्रहो नक्कीच कमवू शकता. तसेच आपण या जागेमध्ये बांबू लागवड देखील करू शकता. मित्रहो, बांबू लागवडीस शासनाने आपणास सबसिडी लागू केली आहे, त्यामुळे आपण या जागेमध्ये बांबू लागवड करून शासनाच्या बांबू लागवडीस असलेल्या अनुदानाचा या ठिकाणी नक्कीच लाभ घेऊ शकता. मित्रो, कोल्हापूर जिल्ह्यात अशी वाडी वस्तीजवळ असणारी जागा आपणास आम्ही आपल्यासाठी खूपच कमी किमतीत विक्रीस उपलब्ध केली आहे. तेव्हा अशी जागा विकत घेण्याची सुवर्णसंधी मित्रो सोडू नका. मित्रो, सदरच्या या जागेचे एकूण क्षेत्रफळ हे एकशे सहा गुंठे आहे, म्हणजेच अडीच एकर आहे. सिंगल ओनर व वर्ग एकची क्लिअर टायटल अशी जागा आहे. या जागेस वाडी वस्तीतून दीडशे मीटर इतका कच्चा पाणंद रस्ता हा उपलब्ध आहे. संपूर्ण जागा ही लाल मातीची व कसदार स्वरूपाची आहे. या जागेचा वापर आपण कुक्कुटपालन म्हणा, शेळीपालन, गायपालन किंवा डेअरी फार्मिंगसारखा प्रोजेक्टसाठी राबवण्यासाठी या जागेचा नक्कीच वापर करू शकता. मित्रो, कोल्हापूर जिल्ह्यात दुधाचे संकलन हे खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण स्वतःची गोकुळची डेअरीची संस्था देखील चालू करून यातून देखील खूप चांगल्या प्रकारचा नफा हा नक्कीच कमवू शकता. मित्र, या जागेजवळ व या वाडी वस्तीमध्ये गोकुळ संकलन असल्यामुळे आपणास याचा नक्कीच फायदा होणार आहे. तेव्हा अशी जागा विकत घेण्याची सुवर्णसंधी सोडू नका. मित्र, सदरच्या या जागेस पाण्यासाठी आपणास या ठिकाणी विहीर किंवा बोरवेलचा वापर करावा लागेल. कोल्हापूर जिल्हा हा पाण्यासाठी समृद्ध, सुजलाम सुफलाम असा मानला जात असून आपणास या ठिकाणी बोरवेल किंवा विहिरीस पन्नास फुटापर्यंत हमखास पाणी उपलब्ध होऊ शकते. मित्र, लाईटसाठी म्हणाल तर आपल्या जागेला लागूनच लाईटचा पोल आहे, त्यामुळे आपणास लाईटचे कनेक्शन देखील हे त्वरित उपलब्ध होऊ शकते. लाईट, पाणी, रस्ता या सर्व सुखसुविधा उपलब्ध होणारी गावालगत संपूर्ण मातीची कसदार अशी जागा आम्ही आपल्यासाठी खूपच कमी किमतीत विक्रीसाठी उपलब्ध केली आहे. मित्र, या एकशे सहा गुंठे जागेची किंमत ही आम्ही सतरा लाख रुपये इतकी सांगितलं असून ती किंमत नॉन नेगोशिएबल किंमत आहे. मित्र, एवढ्या कमी किमतीत कोल्हापूर जिल्ह्यात तेही गावालगत व मातीत जागा आपणास एवढ्या कमी किमतीत कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा अशी जागा विकत घेण्याची सुवर्णसंधी सोडू नका. स्क्रीनवर दिलेल्या आमच्या नाईंटी वन प्रॉपर्टी चॅनलच्या नंबरवर त्वरित संपर्क करा. या प्लॉटसाठी आपली साईट व्हिजिट बुक करा व ही जागा पाहून आपणास ही जागा आवडल्यास ही जागा विकत घेऊन आपले कोल्हापूर जिल्ह्यातील जागा शेतजमीन विकत घेण्याचे स्वप्न पूर्ण करा. मित्र, ही आहे शेतजमीन agriculture लँड. आपणाची जागा विकत घ्यावी झाल्यास आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे किंवा महाराष्ट्रातील आपला सध्याचा सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण नाईंटी वन प्रॉपर्टी आपणास एकवीस दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला बनवून देते व शेतकरी बनवते. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रात कोठेही शेतजमीन जागा खरेदी करू शकता. तेव्हा स्क्रीनवर दिलेल्या आमच्या नाईंटी वन प्रॉपर्टी चॅनलच्या नंबरवर त्वरित संपर्क करा व आपला शेतकरी दाखला त्वरित बनवून घ्या व शेतकरी व्हा. मित्र, आपणाची जागा आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओस लाईक करा, या व्हिडिओस आपल्या मित्र परिवारामध्ये शेअर करा. तसेच आमच्या नाईंटी वन प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.